हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला करते सुरुवात. मी तुमच्यासोबत माझं dietplan शेअर केलं होतं आणि ते लोकांना खरंच खूप आवडलं. तर मी घरगुती पद्धतीने माझं एका महिन्यात दहा ते पंधरा किलो वेट लॉस केलेलं, तर ते मी वेट कसं कमी केलं हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण त्याचबरोबर मी संध्याकाळी माझ्या जेवणामध्ये काय खायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की बघा, आपण जेव्हा डाएटच्या प्रोसेसमध्ये असतो ना तेव्हा सकाळ, दुपार आणि संध्याकाळचे हे तिन्ही मेल आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. पण त्याचबरोबर सकाळ दुपारी जर आपण एखाद्या वेळेस हेवी खाल्लं, काहीतरी आपलं खावंसं वाटलं तर ते दिवसभर डायजेस्ट होतं. पण रात्रीचं जे जेवण आपण करतो ना, जर एखादी वस्तू आपण एखादी गोष्ट आपण हेवी खाल्ली, आपल्याला खूप क्रेविंग झाली आणि आपण ती खाल्ली, मग ती आपण कशी डायजेस्ट करावी किंवा आपण रात्रीच्या जेवणामध्ये काय खाल्लं पाहिजे जेणेकरून आपलं वेट लवकर कमी व्हायला पाहिजे आणि कुठलीही मेहनत न करता आज घरगुती पद्धतीने घरातलं जेवण करून आपलं वजन कमी व्हायला पाहिजे, हे सर्वांनाच वाटते. कारण की माझंसुद्धा खूप वेट वाढलं होतं आणि मलासुद्धा खूप हेल्थ इश्यू व्हायला लागले होते. पण मी कुठल्याही जिमला न जाता किंवा कुठलेही एक्झरसाईज न करता एकदम साध्या आणि घरगुती पद्धतीने मी माझं वेट लॉस केलेलं आहे. तर मी संध्याकाळच्या जेवणामध्ये काय केलेलं, तर मी संध्याकाळी ना भाकरी खायची, म्हणजे ज्वारीची भाज भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी मी अशी खायची. पण रोज ज्वारीची नाही खायची, म्हणजे आज ज्वारीची खाल्ली तर उद्या मी बाजरीची खायची, मग नाचणीची खायची, अशी अल्टरनेट करत करत मग मी भाकरी खायची. कारण की बघा, मग ती खायलासुद्धा मजा येते, नाही तर रोज रोज आपण तेच ते खाल्लं ना मग खायलासुद्धा मन होत नाही किंवा खायचीसुद्धा इच्छा होत नाही. मग मी रोज एक छोटीशी भाकरी खायची आणि खूप सारं सॅलेड खात होती, परत डाळच खात होती, भाजीच खात होती. म्हणजे गोड मी रात्रीचं अजिबात घेत नव्हती. जर मला दूध जरी घ्यायचं असलं ना तर मी त्याच्यामध्ये साखर अजिबात टा टाकत नव्हती. तसं नॉर्मल दूध मी गरम करून घेत होती. जर तुम्ही एखाद्या वेळेस खूप हेवी खाल्लं रात्रीचं, एखादी म्हणजे एखादी गो वस्तू एखादी गोष्ट तुमच्याकडे बनवली आणि तुम्हाला खूप क्रेविंग झालं खायचं, तर तुम्ही ते थोड्या प्रमाणात खाऊ शकता. पण खाल्ल्यानंतर मग लगेच झोपायला नाही जायचं, किमान दोन ते अडीच तास आपल्या झोप्यामध्ये अंतर ठेवला पाहिजे. आणि मग जर आपण हेवी खाल्लं किंवा गोड खाल्लं तर मग आपण त्याच्यानंतर मग ब्लॅक कॉफी प्यायला पाहिजे. कारण की बघा, ब्लॅक कॉफी ना डायजेस्ट लवकर होते आपल्याला. कारण की रात्रीच्या जेवणामध्ये जर आपण हेवी खाल्लं ना मग ते डायजेस्ट व्हायला खूप प्रॉब्लेम येतो आणि डायजेस्ट व्यवस्थित होत नाही आणि फास्ट वेट आपलं लगेच वाढतं. म्हणून बघा, जो डाएट प्रोसेसमध्ये असतो ना तो शक्यतो रात्रीचं जेवण स्किप करतो. पण आपल्याला रात्रीचं जेवण स्किप न करता रात्रीचं जेवणसुद्धा आपल्या घरगुती पद्धतीने आपल्याला जेवायचं आहे आणि आपलं वेट लॉस करायचं आहे. कारण की ही वेट लॉसची जी प्रोसेस आहे ना हे आपल्यासाठी लाँग टाईम राहिली पाहिजे. आपण नेहमी तर रात्रीचं जेवण स्किप करून नाही चालणार ना, रात्रीचं जेवण तर आपल्याला घ्यावंच लागेल. तर मग रात्रीचं जेवणामध्ये आपण हलकं घ्यायचं. जर तुम्हाला की भात खायची खूप क्रेविंग झाली तर तुम्ही भातसुद्धा खाऊ शकता, पण त्याची क्वांटिटी कमी खाय घ्यायची. जर तुम्हाला खिचडी खाऊशी वाटली तर खिचडीसुद्धा बनवायची, पण त्याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल आपण ॲड केलेच पाहिजे, कारण की व्हेजिटेबल म्हणा हे आपल्या शरीरासाठी खरंच खूप चांगले असतात आणि वेट लॉस त्यांनी लवकर होतं आणि भूकसुद्धा लागत नाही. तर चला, हे होतं माझं संध्याकाळचं डाएटचं रुटीन. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या छानशा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार. तर इथं चालू आहे माझी एक्झरसाईज. तर एक्झरसाईज करता करता म्हटलं चला तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं डाएट रुटीन शेअर करावं. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.